हे बघा, याच्या हातात ना एक सळी द्यायची आहे, ती इथं आहे मागे, पण ती बसत नाही, ती पडते. ही अशी म्हणजे आपली शिडाची होडी असते ना. हे बघा बारीक काय म्हणतो, काय लावायचं आहे? फुगे. काम करतोय आता, काम चालू आहे. जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर खूप दिवसांनी आज व्लॉग येतोय. तर आता मी गेल्या टायमाला गावाला गेलेलो मित्रांसोबत, तर तेव्हा लास्ट ब्लॉग केला गोव्याचा. गोव्यानंतर ब्लॉग नाही केला आणि आता परत गावाला जाणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे. तर आता आपलं सामान काढून ठेवलं आहे इथे मागे फिशिंगचं. तिथे पप्पा पप्पा नाही येणार आहेत, मी जाणार आहे, निखिल जाणार आहे आणि अजून एक आहे. तर तिथे पप्पा मला टेप बनवून देतात, खराब झाला आहे तो टेप झाला आहे खराब, त्याची बॅटरी खराब झाली, तर ह्याची बॅटरी काढून इकडं चालली, नाही तर त्या लाईटची बॅटरी काढून तिकडं लावणार आहे. कॅमेरा पुसूया जरा. ओके, क्लिअर एकदम. तर हे बघा, हे इथं साव चालली आहे. हा एक बंडल झाला आहे बनवून. ही स्टिकची मशीन आपल्या स्टिक गावाला आहे आणि हे इकडं काम चालू आहे. तर पटापट हे करून घेऊ आणि नंतर मग बाकीचं बघू काय विषय आपला, काय काय नक्की प्लॅन आहेत गावाला जायचे. तर ही अख्खी ताण आणलेली, तर ही दोन पीसमध्ये हे केली आहे, कारण एकाच फडक्यावरती येणार नाही. तर ही मी अशी लाकडं ह्याच्या पुट्टा आहे, पुट्ट्यावर घेतो. ह्याची आयडिया सांगतो तुम्हाला, टेन्शन नाही, एक नंबर आयडिया. मागे मागे तिथे ती ताण ताणून खुर्चीत टाकले आणि वर बघा हुक लावलाय, हा हलतो दिसतो. आणि इथून डायरेक्ट आपल्या अशी हातात, याने बरं पडतं, किरकिर नाही आणि गुंतळा गुंता होत नाही मेन. ताणून आपल्याला साव आपली कशावर पण लपेटता येते. तर अजून कुर्ल्या बिर्ल्या या टायमाला full fishing fishing vlog full ताणून करायचे आणि परत मस्जिद बंदरला जायचं जरा सामान आणायला, कुर्ल्यांचे फक घ्यायचे, विचार चालू आहे. आपले साव उडवायला आपल्याला ते रिंगा येतात, ते ह्या टायमाला ट्राय करायचे आहेत. लुवर घ्यायचे आहेत, कारण गावाला लुवर महाग येतात. तर हा एक खूप काम. तर आता पटापट आपण हे करून घेऊ. तुम्हाला नंतर मी काय काय तयारी केली आहे दाखवतो. पॅकिंग तर झाली आहे, आपला पाग मी पाग तर कंपल्सरी नेतो आपण, साव आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो की किती स्टॉक सध्या आहे आपल्याकडे आणि किती घ्यायचं आहे. तर चला, तर अख्खी ताण लपटून झाले, शेवटचा एवढं झालं. हां, तर ही मागाची दा झालेलीच माझी ऑलरेडी.
Welcome to Target Music.
he Speaker पण चालू झाला आहे, मागे पप्पा चेक करतायत.
Bluetooth mode.
ही एक झाली आणि ह्याच्यात लास्टला मी दाखवणार होतो, तो पप्पा फोनवर बोलत होते आणि स्पीकरला गाणी वाजवती म्हणून दाखवलं नाही. तर ह्याच्यात झालेला गुत्ता, आणि गुत्ता झाल्यावर जाम वांदे होतात सोडवायला. गुत्ता झालेला आयटम मी इथं कटिंग करून ह्याला इथे चिटकवला आणि हा इथे. तर ह्या ह्या दोनच पकडा, ही काय कामाची, हा एक घऱ्या रनवायला कामाची आहे, माडू बिडू बांधायला. ही एक आहे, ह्या दोन. आणि ही स्टिचची मशीन. अजून एक ताण घ्यायची आपल्याला, कमसे कम ही चाळीस नंबर आहे आणि आपल्याला घ्यायची ती ताण काहीतरी ऐंशी नंबरची घ्यायला लागेल. तर हिला ठेवू आपण.
Welcome to Target Music.
सगळं या बॉक्समध्ये पॅक करायचं आहे. बॉक्समध्ये आयटम काय काय दाखवतो तुम्हाला. तर ही आपली झाबळी, ह्याच्यात पण हे गऱ्या गऱ्या दाखवतो किती आहेत.
Welcome to Target Music.
गऱ्यांचा पूर्ण स्टॉक आपल्याकडे, माडू बिडू ठेवलेत पूर्ण यात.
Welcome to Target Music.
त्याच्यात मिस्टेक आहे.
कशात बंद चालू होतं,
Welcome to Target Music.
हा.
Bluetooth mode.
I C problem असेल मग. हे माडू अजून ह्यात पण आहेत,
काय नाव आहे बोल?
काहीतरी चांगलंच आहे, मला पण आता लक्षात नाही. हे आपली फळ्या, आणि हे जे जाळी शिवतात त्याला माहिती असेल हे काय. आणि ही तडशी, पहिल्या लाकडाच्या तडशा यायच्या पण आता नसतात. आणि हा आपला स्टॉक
रिअल भाषा आहे काय?
बघा ना, कनेक्ट करून बघा.
नाव होतं ना म्हणून विचारलं.
मला पण लक्षात नाही आता नक्की काय
अरे आता लावलंस तू, नका लक्षात नाही काय.
त्याचं नाव. पहिल्यांदा काहीतरी मी काहीतरी वेगळंच नाव आहे. हा कटर म्हणजे कधी काय इमर्जन्सी गरी बिरी हातात घुसली तर काप कटिंग करायला. ह्यात पण माडू आहेत. हे लुवर आहेत आपले,
Welcome to Target Music.
सगळे म्हणजे आता खराबच झालेत, म्हणजे नवीन घ्यायचे आहेत.
Bluetooth mode.
आणि ह्या गऱ्या ह्या इथं अर्ध्या अशा पडल्या आहेत. ही एक आहे. आणि हा आता स्टॉक गावालाच कंपल्सरी ठेवायचा आहे. इथं आहेत, हां ही एक आहे, यावाल्या आहेत. ह्या गरीना कधी काय लागलं नाही, ही गरी सगळ्यात बेस्ट आहे. ह्या अशावाल्या गऱ्यांना ना लगेच मासा लागतो. हे डी जे चालू झाला आहे. हे बघा, ह्या गऱ्यांना लगेच मासा लागतो. आणि माझ्या हात फाटलेत पूर्ण, थंडी आली आहे, थंडीमध्ये फाटतात.
तर ह्याच्यात पण आहेत, ह्याच्यात बारीक आहेत आणि ह्याच्यात एकदम बारीक आहेत. ह्या बांधोशीच्या घरात हो उघडत पण नाही. हे बघा, हा हे बघा बारीक आहे. काय म्हणतो, काय लावायचं आहे? फुगे. काम करतोय आता, काम चालू आहे आता. ह्या आहेत आणि ठेवतो, थांबा, हे सगळं पॅक करून ठेवतो परत आता, आणि नंतर भेटतो. हे सगळं पॅक करून भरून झाल्यावर. आणि आमका फुगे लावायला जायचं, पण मला काम आहे, तर बघू टाईम ॲडजस्ट झाला तर करू नक्की मदत.
गेलेलं कुठं आणायला?
तर आपला स्पीकर झाला चालू आणि हे सगळं आवरायचं आता.
कुठे गेलेलं?
तर चला नंतर भेटतो. आणि नॉर्मल माझा फ्रेश पण झालो मी आता जस्ट, आणि माझं काम सामान आवरून झालं आहे. आणि तुम्हाला मेन दाखवतो, मी कधी हा प्रयोग करून बघितला नाही, पप्पाच्या मित्राकडून <laughs> घेऊन आलो आहे. तर खेकडे पकडायची सळी आहे. तर पप्पाने त्यांच्या वयामध्ये जाम उद्योग केले हे धंदे. आपल्या इथं पहिली पूर्ण खाडी होती कारण, आणि आता खाडीचा नामोनिशान नाही कंपन्यांमुळे, फक्त नाले राहिलेत आपल्या इथं, बाकी काय नाही. ही सळी आहे ना, ते हे धंदे कधी केले नाहीत, हे धंदे ह्या टायमाला करायचे आहेत. ह्याचा पण व्लॉग येईल. आणि अजून आपण ढोमसून मारतो, म्हणजे अशी सळीला टोक असतं ते घुसून मार, ते पण आहे. आणि सगळी सोय एकदम फटँग करायची आहे. आणि हा बघा आता आपल्या घरचा तांडेल <laughs> होडीवर कसा बसलाय, नीट दाखवतो असा दिसणार. हे बघा, याच्या हातात ना एक सळी द्यायची आहे, ती इथं आहे मागे, पण ती बसत नाही, ती पडते. ही अशी म्हणजे आपली शिडाची होडी असते ना, त्याच्यावरती समोर जो दांडेल असतो म्हणजे होडीचा ड्रायव्हर, तर त्याच्या हातात तो बांबू असतो. कसा वाटतोय बघा, एकदम जबरदस्त. थोडा त्याला टोपी बिपी घातली पाहिजे. आता नागडाच होता, मी आजच त्याला लुंगी घातली, तेव्हा मला का साफसफाई करताना म्हणजे सामान काढायचं चिंध्या भेटल्या तेव्हा वाटलं. आणि हे आपले गणपती गणपतीचे ब्लॉग नाही बनवले मी, डेकोरेशन बघितलं नसेल तर आपण पाग लावलेला मागे, आणि हे सगळे असे मासे विषे कुर्ल्या बिर्ल्या लावलेल्या होत्या गणपती डेकोरेशनला. तर खास जास्त काय गणपतीला केलं नव्हतं. तर आता मला आख्या पण बनवायच्या आहेत, तर त्या रिंगा जर मला भेटल्या, म्हणजे आपण ड्रमच्या या बेसच्या रिंगा वापरणार आहे, त्याला बाजूला काहीतरी बांधून वेटसाठी, तर त्या रिंगा भेटल्या, आख्या बनवताना डायरेक्ट भेटेल, नाही तर डायरेक्ट एंड करेल. तर चला डायरेक्ट मी आता भेटतो तेव्हाच. तर संध्याकाळ झाली, फ्रेश झालो, चेंज केले कपडे, आणि आता जायचं आपल्याला बड्डेला. तिकडे जाऊन येईल. बड्डे म्हणजे रिटायरमेंट आहे अण्णाच्या पप्पांची, केशव अण्णाच्या पप्पाची रिटायरमेंट आहे, जायचं आपल्याला तिथे. आता जाऊन जरा तोंड दाखवून येऊ. आणि इथे जेवण चालू आहे, आजी बाया जेवतायत.
तर जाऊ. टोपी घालायचं कारण ना, हे बघा गेलं सगळं आणि तस्ती प्रारंभ झालाय, उडले सगळे टकल्यावरचे केस. तर जातो, जाऊन येईल मी तिकडे, काय व्हिडिओ व्हिडिओ काढणार नाही, जाऊन येईल आणि मग भेटेल तुम्हाला. तर चला आता रिटायरमेंटचं जेवण जेवायचं, इथं व्हिडिओ नव्हतो बनवणार, पण बनवतोय आता,
ह्याला सांग ना,
ब्लॉग बनवतोय.
ह्याला सांग ना बा. अरे ह्याला सांग, ह्याला ह्याला.
हे बघा लाईन कसे उभे आहेत माकडासारखे. तर जेवण घेऊ पटपट आणि मग भेटतो तुम्हाला जेवण झाल्यावर. दुसरा दिवस आहे आज. काल रात्री लेट झालं घरी यायला. तर डेली बेसिसवरती ब्लॉग टाकण्यासाठी विचार करतोय की काहीतरी म्हणजे रेग्युलर अपडेटसाठी काही ना काहीतरी अपडेट ठेवू, छोटे मोठे कोणत्याही गोष्टीचं दहा मिनटं पाच मिनटाचं काहीतरी बनवून टाकेल. तर सांगा मला कमेंटमध्ये करू की नको. आणि आता तर ब्लॉग येतीलच, गावाला चाललो आहे म्हणजे गावाला जायच्या आधीच्या तयाऱ्या असतात आणि गावाला गेल्यावर मग राडा असतो. तर बघू कसं काय होणार आहे आता, ब्लॉग येतील की नाही मला पण नाही सांगता येत. तर भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉगमध्ये. जय हिंद, टाटा, बाय बाय.